शहर आणि परिसरात उन्हाची तीव्रता वाढली असून या हंगामातील आतापर्यंतचं उच्चांकी कमाल तापमान 43.1 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. सरासरीच्या तुलनेत त्यामध्ये 4 अंशांनी वाढ झाली असून त्यामुळे दुपारी उन्हाचा चटका जाणवू लागलाय. रस्त्यावर भयान शांतता पसरली आहे. या एप्रिल महिन्यात आतापर्यंत 41 ते 42 अंशापर्यंत तापमानाची नोंद झाली होती. आता पारा 43 अंशांच्या पुढे गेला असून हा आतापर्यंतचा उच्चांकी ठरलाय. सकाळपासूनच उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे. Solapur सह मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात तापमानात पुन्हा वाढ होत असल्याचं दिसून येत आहे.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.